आत्मविश्वास आणि मेहनतीच्या जोरावर तुम्ही यशस्वी व्हावं अशी प्रार्थना करते. उंच भरारी घ्या आणि आपल्या स्वप्नांना साकार करा. सगळ्यांना उज्ज्वल भविष्याच्या हार्दिक शुभेच्छा.
घरी धन शब्दांचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्द आमच्या जीवांचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. आणि या शब्दावर आमचं आयुष्य संपूर्ण काय झालेलं आहे, उभं आहे. आणि ते शब्द आम्हाला काय करायला पाहिजे, वेचून घ्यायला पाहिजे. शब्द ज्यांच्याकडं आहेत, ज्याच्याकडं शब्द भांडार आहे तोच खरा ज्ञानवंत माणूस. आणि ही जी कास आहे ही कास बरोबर पकडली कोणी सांगा बघू, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पकडली. आणि शिवाजी महाराजांनी 8 भाषा काय केल्या, अवगत केल्या. आम्ही शिवाजी महाराजांच्या बाबतीत असं म्हणतोय की खरोखरच शिवाजी महाराजांना कन्नड भाषा सुद्धा येत होती. फारसी बोलायचे, इंग्लिश बोलायचे, मराठी बोलायचे, कोकणी मातृभाषा ही मराठी आहे. मात्र इथून पुढे जर आम्ही हुकेरला जायचा प्रयत्न केला तर तिथं मात्र मराठी आम्हाला थोडंसं कमी, म्हणजे मराठी तिथं लोक आम्हाला मिळणार मात्र कमी मिळणार, आणि जी लोक आहेत ती आम्हाला कन्नडच मिळणार. त्यामुळे आम्हाला कन्नड भाषा सुद्धा शिकणं काय आहे, गरजेचं आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी आपल्या भाषेबरोबर दुसऱ्या भाषा सुद्धा काय करायला पाहिजे, शिकायला पाहिजे. आणि जग हे एवढं मोठं आहे की एक जाहिरात येत होती बघा, BSNLची काय जिओची एक जाहिरात येत होती, आणि करलो दुनिया आपले मुठी, म्हणजे संपूर्ण जग तुमच्या काय करा मुठीमध्ये घ्या असं म्हटलेलं आहे. आणि संपूर्ण जग ज्या वेळेला मुठीमध्ये घेत असाल त्यावेळेला सांगू शकताय. टांझानियामध्ये काय चाललंय ते इथं बसून सांगू शकताय, रशियामध्ये काय चाललंय ते इथं बसून सांगू शकताय. मग आम्हाला जर पंख मिळाले असे की आकाशात उंच झेप भरारी घेण्याची, तर ती भरारी घेत असताना भाषा सुद्धा आमच्या पाठीमागे पाहिजेत आणि भाषा सुद्धा आम्हाला यायला पाहिजे. म्हणून जर तुम्ही इंग्लिश भाषा शिकला, आता आमच्या मुलांनी इथं कन्नडमध्ये सुद्धा बोलले, इंग्लिशमध्ये सुद्धा भाषण केले, मराठीतून सुद्धा भाषण केले, तर इंग्लिश भाषा ही तुम्हाला काय करते सांगा बघू, जगाच्या पाठीवर कुठं वाटेल तिथं नेऊन सोडते. जग हे फार सीमित झालेलं आहे आता. अगोदरचे आई वडील काय म्हणत होते की नको बाबा माझ्या पोरग्याला लांब पाठवायचं नको, लय लांबचा देश आहे म्हणायचे. एका गावापासून दुसऱ्या गावाला जात असताना त्यांनी काय म्हणायचे, देश सोडून देशाला चालाय म्हणायचे. म्हणजे समजा आता इथं आहे अल्लूरमध्ये आणि त्याला शिक्षण घ्यायला जायचं आहे बेंगलोरला, तर बेंगलोर हा त्यांना काय वाटायचा, देश वाटायचा. का तर नको माझं पोरगं तेवढ्या लांब जायचं नको, माझ्या दृष्टीआड व्हायचं नको. मात्र आता परिस्थिती अशी आहे की तुम्ही सुद्धा घाबरू नका, या मातीशी तुमचं नाळ जे आहे की ती नाळ कधीही तुटत नाही.
खूप छान शिकला इथं. याच्यानंतर तुमचा प्रवास अजून अवघड होईल, सोपा काही नाही होणार. मग आता 8वी, 9वी, 10वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते तुमची मैत्री. तुम्ही कोणाशी कशी संगत करता. तुमची जर चांगली संगत असली तर तुम्ही चांगले व्हाल, जर वाईट संगत केली तर खूप वाईट जाल. आजकालच्या मुलांमध्ये खूप जास्त फेमस चालू आहे, ट्रेंडिंगला चालू आहे की सुट्टा मारा, दारू प्या, खूप लोक बर्बाद होत आहेत. तुम्ही त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही आहे, तुमचं घर आहे. जोपर्यंत तुम्हाला तुमची परिस्थिती नाही समजत, तुम्हाला कोणी नाही शिकवू शकत. तुम्हाला मोठं व्हायचं आहे, शिकायचं आहे, खूप साऱ्या पुढं संधी भेटतील तुम्हाला. जसं तुम्ही 10वी झाली, 12वी झाली, तर तुम्हाला कळायला लागतील की सरकारी जॉब्स आहेत, खूप सारे सरकारी जॉब्स आहेत. 12वी नंतर तुम्हाला जर पुढे शिकायचं असेल तर सरांनी जर सांगितलं स्कॉलरशिप पण भेटते आणि पुढे खूप सारे खूप सारे दरवाजे उघडतात. पण त्यासाठी तुम्हाला मेन गोष्ट आहे फोकस. तुमचा फोकस फक्त अभ्यासात राहिला पाहिजे. अभ्यास सोडून बाकी कोणत्याही गोष्टीकडे जराही फोकस नाही करायचा. जेव्हा तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला सगळं भेटेल, त्यानंतर ना सगळं आपल्या आप होईल. पण जोपर्यंत काही नाही भेटत तोपर्यंत काहीच नाही करायचं. <clears throat> आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आता इथून बाहेर पडणार, शाळा शिकणार, मोठे व्हाल, घरच्यांची परिस्थिती कधीच नाही विसरायची. तुम्ही कुठून आलाय, तुम्ही काय करता, तुमचे आईवडील काय करतात. कधीही काही जरी वाटलं तुला काहीतरी चुकीचं होतं माझ्या हातून किंवा मी काहीतरी चुकीचं करतोय, एकदा आईवडिलांना आठवायचं की काय कोणत्या परिस्थितीतून ते वर आलेत आणि तुमच्यासाठी त्यांनी काय काय केलं. तुम्हाला काय करायचं आहे, आईवडिलांची परिस्थिती सुधारायची आहे, स्वतःची परिस्थिती सुधारायची आहे, गावात एक चांगलं नाव कमवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जेवढे होईल तेवढे प्रयत्न करा आणि त्यासाठी महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचा अभ्यास.
म्हटलं काय पुरस्कार वगैरे मिळाला नाही. सामाजिक कार्य भरपूर केलं. एक संधी सामाजिक कार्य असं की या गावची पाण्याची परिस्थिती फार बिकट होती. ते बेल्ट म्हणतात ना नारळाचं गवटी, त्या गवटीनं पाणी भरून आणत होते लोक. आणि हे मी इथं बघत होतो. त्यामुळं आमच्या हळवे साहेबांना आणि कोलमेला असं म्हटलं की पहिली या गावची जर सोय करायची झाली तर पाण्याची सोय करायची. आणि ते पाण्याची सोय करण्यासाठी मी 3 वर्ष इथं घालवली की बाबा कुठल्याही परिस्थितीत इथं पाणी द्यायचं. इथं बोर मारला, टाकी केली, त्या टाकीसाठी दगड वगैरे विटा आम्ही हे करून आणल्या आणि ती टाकी बांधून इथं पाणी चालू केलं. आणि 1983 साली की त्यावेळेला शरद पवार आणि हे उद्योजक राहुल बजाज यांच्याकडून माझा त्यावेळेला सत्कार साहेबांनी करला. ही माझी तिच्यातली सर्वात हे महत्त्वाची आहे. त्यानंतर आता हा निरोप समारंभ आहे. ह्याच्यात दोन गोष्टी असतात. लग्न झाल्यावर जशी मुलगी आईवडिलांचं म्हणजे लहानपणापासून आईवडिलांच्या घरी राहत असते आणि लग्न झाल्यानंतर ती नवऱ्याच्या घरी जात असते. म्हणजे इकडे एक दुःख असलं तर दुसरंच सुख असतंय. तसं इथून तुम्ही जरी आठवीतून जात असला तर नववीत जाणार आहे ह्याचं सुख तुम्हाला आहे. तिथं तुम्हाला पुष्कळ संधीचं हे आहे. आणि तुम्हाला म्हणजे मला एक सांगावंसं वाटतंय की आदर्श पुरस्कार मिळालेले शिक्षक इथं आमच्या Alur शाळेत असताना इथली मुलं बाहेर जातात.
फक्त त्याच्यातलं काय आहे आणि तिथं शिक्षक तुम्हाला कसले आहेत की कुठं तरी धरून आणून लावून शिकवणारे शिक्षक आहे, ABCD येणार. इंग्लिश मिडियमचा एवढा प्रभाव वाईट झालेला आहे मुलांच्यावर की त्यांना काय म्हणजे ते काय शिक्षित नाहीत किंवा त्यांना काय पुरस्कार मिळाले नाही किंवा त्यांना D.Ed झालेले नाहीत, काय नाही. आम्ही शाळेत जाऊन बघितलं की तिथं असेच कुठले तरी शिकलेले नोकरी ज्यांना नाही अशा लोकांना तिथे लावून शिक्षक यांचे कपडे आणि जाणं येणं बसमधनं एवढ्यासाठी ही मुलं तिकडे जायचा ओघ चालू झाला. तेव्हा या शाळेचं महत्त्व त्यांना अजून समजलेलं नाही आणि हे पहिलं पालकांना समजावून द्यायला पाहिजे. हे दुःख आहे खरोखर. या शाळेत म्हणजे इतकं आदर्श शिक्षक म्हणजे आम्हाला असं आता कांबळे सर वगैरे सांगता असे शिक्षक आम्हाला 7वी शिकलेले असायचे त्यावेळेला. म्हणजे काय म्हणजे फक्त मुलं हे करणं शिकवणं काय चांगले शिक्षकही मिळाले आमच्या आयुष्यात, त्यामुळे आमचं आयुष्य बदललं.
इस मोड़ से जाते हैं, इस मोड़ से जाते हैं, कुछ सुस्त कदम रस्ते, कुछ तेज कदम राहें। इस मोड़ से जाते हैं, कुछ सुस्त कदम रस्ते, कुछ तेज कदम राहें।
पत्थर की हवेली को शीशे के घरौंदों में, तिनकों के नशे मन तक इस मोड़ से जाते हैं.
इस मोड़ से जाते हैं.
आंधी की तरह उड़कर एक राह गुजरती है, आंधी की तरह उड़कर एक राह गुजरती है, शर्माती हुई कोई कदमों से उतरती है। इन रेशमी राहों में एक राह तो वो होगी तुम तक जो पहुंचती है, इस मोड़ से जाती है, इस मोड़ से जाते हैं।
एक दूर से आती है, पास आके पलटती है। एक दूर से आती है, पास आके पलटती है। एक राह अकेली सी रुकती है ना चलती है।
ये सोच के बैठी हूँ एक राह तो वो होगी तुम तक जो।